राज्यसभेत आज केरळच्या वायनाडमध्ये झालेल्या दुर्घटनेवर विशेष चर्चा करण्याची परवानगी देण्यात आली. या चर्चेला सुरुवात करताना काँग्रेस आणि केरळच्या विरोधी खासदारांनी केंद्र सरकारनं भूस्खलनाची पूर्वसूचना दिली नाही असा आरोप केला. त्यावर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उत्तर दिलं. अशा दुर्घटनेच्या विषयावरही राजकारण होणं दुर्दैवी आहे असं सांगत शाह यांनी विरोधकांचे आरोप खोडून काढले. केंद्र सरकारकडे अत्यंत आधुनिक आणि अचूक अशी पूर्व इशारा प्रणाली आहे असं सांगत सरकारनं 23 जुलै रोजीच केरळ सरकारला लेखी इशारा दिला होता, त्यानंतर रोज इशारा दिला होता असं त्यांनी सांगितलं.
23 तारीख को ही मेरे ही अनुमोदन से 9 एनडीआरएफ की टीमें केरल के लिए रवाना हो गई थी कि वहां लैंडस्लाइड आ सकता है। भारत सरकार ने 9 एनडीआरएफ की टीमें विमान से वहां भेजी। मैं पूछ सकता हूं मान्यवर, इतना मुझे पूछते हैं सारे लोग, केरल सरकार ने क्या किया? अनधिकृत लोग रह रहे थे, नहीं रह रहे थे, मगर वल्नरेबल सिचुएशन तो थी, इनको शिफ्ट किया गया क्या? क्यों नहीं किया गया? कौन रोकता था? और शिफ्ट किया तो मरे कैसे? शिफ्ट पहले नहीं किया गया है, बाद में किया गया है।
7 दिवस आधी सर्व राज्यांना अशी सूचना दिली जाते. त्याचा वापर करून ओदिशा, गुजरात सरकारनं त्याचा वापर करून जीवितहानी टाळली होती. मात्र केरळ सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं. या पूर्व इशारा प्रणालीच्या आधारावरच आपल्याच परवानगीनं एनडीआरएफची 9 पथकं केरळसाठी रवाना झाली होती. काल आणखी 3 पथकं गेली आहेत असं त्यांनी सांगितलं. मात्र केरळ सरकारनं लोकांना वेळीच स्थलांतरित का केलं गेलं असा सवाल त्यांनी केला. एसडीआरएफच्या अंतर्गत 10% निधी राज्य सरकार स्वतः जारी करू शकतं आणि 90% केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करून देता येतो. त्यासाठी केंद्राची परवानगी आवश्यक नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. मात्र आज दोषारोप करण्याची वेळ नाही. केरळची जनता आणि सरकारसोबत केंद्र सरकार खंबीरपणे उभं आहे असंही गृहमंत्री म्हणाले. गृहराज्यमंत्री नित्यानंद राय केरळ दुर्घटनेवर केंद्र सरकारतर्फे निवेदन देणार आहेत. दिल्ली मुंबई द्रुतगती महामार्गाचं संपूर्ण काम ऑक्टोबर 2025 पर्यंत पूर्ण होईल अशी माहिती रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज राज्यसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात दिली. आतापर्यंत या महामार्गाचं 82% काम पूर्ण झालं असून एकूण 1136 किलोमीटर लांबीचं बांधकाम करण्यात आलं आहे असं त्यांनी सांगितलं. देशात विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शिकवणी वर्गांवर अवलंबून राहू नये यासाठी सरकारी शाळांची गुणवत्ता वाढवण्यावर भर राहील असं केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज राज्यसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. परीक्षा प्रणालीची गुणवत्ता अधिक वाढवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे असं ते म्हणाले. एनटीएच्या स्थापनेपासून 5 कोटी उमेदवारांनी विविध परीक्षा दिल्या आहेत. एनटीएनं आतापर्यंत 250 पेक्षा अधिक परीक्षा सुरळीतपणे आयोजित केल्या आहेत असंही धर्मेंद्र प्रधान यांनी सांगितलं.